shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक एकादशीचे स्वतःचे वेगळे महत्त्व आहे. या दिवशी भक्त भगवान विष्णूंची पूजा करतात आणि व्रत करतात. पापमोचिनी या शब्दातच त्याचा अर्थ दडला आहे. आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या पापांचे क्षालन व्हावे म्हणून हे व्रत केले जाते. आणि यावेळी पापमोचनी एकादशी 25 आणि 26 मार्च या दोन्ही दिवशी साजरी केली जाईल. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील ekadashi तिथी 25 मार्च रोजी पहाटे 5:05 सुरू होईल आणि 26 मार्च रोजी पहाटे 3:45 समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार एकादशीची तारीख ही मंगळवारी म्हणजे 25 मार्च रोजी आहे. 25 मार्च रोजी एकादशीचे व्रत ठेवणाऱ्यांसाठी 26 मार्च रोजी दुपारी 1:56 ते 4:23 उपवास सोडण्याची वेळ आहे. तसेच वैष्णव पापमोचनी एकादशीचे व्रत 27 मार्च रोजी सोडले जाईल. व्रत सोडण्याची वेळ ही सकाळी 6:17 ते 8:45 असणार आहे. म्हणजे जी लोक 25 मार्च रोजी एकादशीचं व्रत करणार आहे त्यांनी 26 मार्चला हे व्रत सोडायचं आहे. तसेच जे लोक 26 मार्चला हे व्रत करणार आहेत त्यांनी 27 मार्चला हे व्रत जे आहे ते सोडायचं आहे. पापमोचनी एकादशीचे व्रत हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. एका वर्षात एकूण 24 ekadashi असतात. सध्या फाल्गुन मास सुरू असल्याने ही हिंदू वर्षातील शेवटची ekadashi आहे. जुने वर्ष संपून नवे वर्ष सुरू होण्याआधी आजवर झालेल्या पापांचा नाश होऊन नवीन वर्षाकडे सकारात्मकतेची वाटचाल व्हावी असे या एकादशीचे प्रयोजन आहे. या दिवशी व्रत करून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची योग्य पद्धतीने पूजा करावी. असं केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी राहते. आणि या दिवशी आपल्या शास्त्रामध्ये काही विशेष उपाय हे सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत त्यापासून आपल्याला निश्चितच मुक्तता हे मिळत असते. आणि म्हणूनच पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा.
पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करून स्वच्छ वस्त्रही परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिपूर्वक पूजा ही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे श्री हरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळकृष्ण हे प्रत्येकाच्या घरोघरी असतातच, तर त्यांना आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, चंदन, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची, पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय ती म्हणजे तुळस. म्हणून तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आवर्जून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्याचबरोबर या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, हरिपाठ करायचं आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप हा करायचा आहे. त्याचबरोबर पापमोचनी एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. त्यानंतर आरती करून घ्यायची आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय तुम्ही जास्तीत जास्त दुपारी 12 वाजायच्या आतपर्यंत करू शकता. तुळशीला हिंदू धर्मात पूजनीय मानले जाते. प्रत्येक घरात तुळशीला दररोज दिवा, त्याचबरोबर जल हे अर्पण केलं जातं. तुळशीमुळे कुटुंबातील सर्व संकट दूर होतात. पौराणिक मान्यतानुसार तुळशी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्याच्याशिवाय श्रीहरीची पूजा कधीच पूर्ण होत नाही. असे म्हणतात की ज्या घरात तुळशीचे रोप असते तेथे वास्तुदोषाचा प्रभाव राहत नाही आणि सुख समृद्धी टिकून राहते. कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आणि जर पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपण तुळशी संबंधित काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तुळशीचं पान हे लागणार आहे. पण एकादशीच्या दिवशी तुळशीचं पत्र हे तोडलं जात नाही किंवा तुळशीला जल अर्पण केलं जात नाही किंवा तुळशीला स्पर्शसुद्धा केला जात नाही, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं. आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श गेला किंवा तिची पत्र तोडली गेली तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे भोग हे आपल्याला भोगावे लागतात. म्हणून तुम्हाला जे पण पूजा करता तुळशीची पत्र ही लागणार आहेत ती तुम्हाला आदल्याच दिवशी तोडून ठेवायची आहेत. आता काही कारणास्तव तुम्हाला आदल्या दिवशी तोडणं शक्य नाही झालं तर अगदी तुळशीच्या खाली खडून पडलेली पानं असतात ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता जे आपण तुळशीचं पत्र घेतले त्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार. एक वाटी घ्यायची, त्यामध्ये थोडंसं आपल्याला कुंकू टाकायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. तर तुळशीच्याच काडीने आपल्याला त्या तुळशीच्या पत्रावर आपल्या मनातली इच्छा ही लिहायची, अगदी थोडक्यात लिहायची. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, किंवा तुमची इतरही कोणती मनातली इच्छा असेल ती अगदी थोडक्यात तुम्हाला त्या पानावर लिहायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर कुंकवाने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे. त्या तांदळावर आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आणि त्या नाण्यावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते ठेवायचं आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची. आता या पानाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला लाल कलाव्याचा जो धागा असतो त्याला रक्षासूत, मौली धागा म्हणतात, तो धागा आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा धागासुद्धा आपल्याला त्या इच्छा लिहिलेल्या पानावर ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आपल्या मनातली इच्छा जी आपण त्या पानावर लिहिली आहे ती इच्छा पूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर ही प्लेट आपल्याला देवघरामध्येच ठेवायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी सकाळी लवकर उठायचे, स्नान करून घ्यायची, देवपूजा करून झाल्यानंतर. त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये हे इच्छा लिहिलेलं पान, त्याचबरोबर 1 रुपयाचं जे नाणं आहे ते ठेवायचं आणि त्याची एक पोटली तयार करून घ्यायची आहे. त्याचबरोबर जो लाल मोली धागा आपण ठेवला तो सुद्धा उचलून घ्यायचा आणि आपल्याला घेऊन जायचं आहे तुळशी मातेजवळ. तुळशी मातेला सर्वप्रथम आपल्याला जल हे अर्पण करून घ्यायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. आता आपल्याला हा कलाव्याचा धागा, त्याचबरोबर जी पोटली आहे ती आपल्याला त्या तुळशी मातेच्या जाड फांदीला बांधून टाकायची. बांधताना पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. आता ही पोटली कितपर्यंत बांधून ठेवायची आहे तर जिथपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तिथपर्यंत आपल्याला ही पोटली जी आहे ती तुळशी मातेच्या फांदीलाच बांधून ठेवायची. जेव्हा तुम्ही तुळशी मातेची दररोज पूजा करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्याला ह्या पोटलीला सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर दररोज आपल्याला आपल्या मनातली इच्छा पूर्ती होण्याकरता श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थनाही करायची आहे.
ज्या दिवशी तुमची मनातली इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी तुम्हाला ही पोटली आणि कलावाचा धागा खोलायचा आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा. एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होतच होतं, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.